लहानपणी आपल्याला शिकवलं जायचं की अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या मूलभूत गरजा आहे आणि या व्यतिरिक्त ज्या गोष्टी आहेत त्याशिवायही आपण जगू शकतो. पण आता मोठं झाल्यावर कळतं की या व्यतिरिक्तही बऱ्याचशा आपल्या मूलभूत गरजा आहे आणि त्या खरंच खूप महत्त्वाच्या आहे. आणि जसं आपण म्हणतो की पैशाने आनंद किंवा प्रेम विकत घेता येत नाही, पण ही गोष्ट कितपत खरी आहे ना हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजेच आता पैसा is equal to आनंद म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण आजकाल पैसा आहे तरच आनंद आहे, पैशाशिवाय कुठलीही गोष्ट नाही. असो, आता आपण घर खर्चाबद्दलचा व्हिडिओ आहे, तर आपण स्त्रिया घर खर्च कसा मॅनेज करू शकतो. आता बऱ्याचशा स्त्रिया कमवत नाही पण त्या वाचवू शकतात आणि कमवत असाल तर योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करायलाही शिका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इन्व्हेस्टमेंट, सेविंग किंवा कुठे सेव्ह करायचं हे सांगणार नाही आहे, तर आपण आपला Monthly budget कसं तयार करायचं, महिन्याचा घर खर्च कसा मॅनेज करायचा किंवा माझा महिन्याचा घर खर्च कसा येतो, किती येतो, मी कसा मॅनेज करते हे थोडक्यात शेअर करणार आहे. ॲक्च्युली प्रत्येक स्त्रीमध्ये बचत करण्याचा गुण असतोच, कुठे ना कुठे आपण बचत ही करतच असतो. मध्ये मला काही कमेंट आलेल्या की तुझा घर खर्च आमच्याशी शेअर कर. बरेच कमेंट असेही होते की आम्हाला पुण्यात शिफ्ट व्हायचं आहे, सो पुण्यात शिफ्ट झाल्यानंतर महिन्याचा घर खर्च अंदाजे किती येईल हे तरी सांग. तर आज मी माझा महिन्याचा घर खर्चही सांगणार आहे आणि पुण्यात राहण्यासाठी किंवा पुण्यात जर तुम्हाला शिफ्ट व्हायचं असेल तर महिन्याला घर खर्च किती येतो हे थोडक्यात शेअर करणार आहे. मंथली खर्चाचं नियोजन आणि त्यातूनच थोडीशी बचत कशी करावी हे आज आपण बघूयात. हा घर खर्च सगळ्यांसाठीच लागू होणार असं मी म्हणणार नाही, कारण प्रत्येक सिटी, त्यांचं इन्कम, फॅमिली मेंबर्स, वय, जबाबदाऱ्या या वेगवेगळ्या असतात आणि त्यानुसारच आपला घर खर्च हा बदलत असतो. आता इथे मी पुण्यात राहण्यासाठी ढोबळमानाने मंथली खर्च किती येणार आहे, मला किती लागतो हे सांगणार आहे. तर आता इथे मी महिन्याच्या घर खर्चासाठी 20,000 रुपये काढले आहेत. तरीही जसं मी बोलले की प्रत्येक सिटीनुसार, फॅमिली मेंबर्सनुसार हा खर्च कमी किंवा जास्त होऊ शकतो, कारण प्रत्येकाचं वैयक्तिक खर्चाचं नियोजन हे वेगवेगळं असूच शकतं. कुणाचं इथे जास्तही असू शकतं किंवा कमीही असू शकतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं इन्कम किती आहे त्यानुसार तुम्ही घर खर्चासाठी ही वेगळी अमाऊंट काढावी. इन्कम जेवढं आहे त्यानुसार आपला घर खर्च असायला हवा. इन्कम कमी आहे आणि तरीही घर खर्च 20,000 असं असेल तर मात्र आपला बराचसा खर्च होतो हे यावरून कळतं. सो इन्कम आणि घर खर्च हे आपल्याला व्यवस्थित मॅनेज करता आलं पाहिजे. आता इथे मी माझा घर खर्च किंवा माझं Monthly budget सांगणार आहे, तुमचं वेगळंही असू शकतं.
पण जर अशी आपण लिस्ट काढून ठेवली, आता बरेचदा असं होतं की आपला महिन्याच्या शेवटी हा खूप खर्च येतो आणि आपल्याला कळतच नाही की आपला खर्च कुठे झाला आहे. जर तुम्ही महिन्याच्या शेवटी अशी लिस्ट तयार केली किंवा प्रत्येक वेळी जेव्हा खर्च होतो तेव्हा सगळी लिस्ट काय आणलं ते सगळं लिहून ठेवलं तर तुम्हाला महिन्याच्या अखेर, महिन्याच्या शेवटी एक लिस्ट मिळेल आणि त्यावरून तुम्हाला किराण्यासाठी किती खर्च लागला, भाज्या, दूध, लाईट बिल या सगळ्याचा खर्च तुम्ही अशा प्रकारे लिहून ठेवू शकता आणि त्यानुसार तुम्हाला किती घर खर्च लागेल महिन्यासाठी हे तुम्हाला कळेल आणि त्यावरून मग आपण आपल्या खर्चावर नियंत्रण करू शकतो. ज्या आवश्यक गरजा आहेत त्या आपण बदलू शकत नाही, पण आपला खर्च कुठे जास्त होतोय हेच आपल्याला त्यावरून कळतं. तर सगळ्यात आधी किराणा. तर किराणासाठी मी इथे 6,000 रुपये काढून ठेवलेला आहे. किराणामध्ये जे महिन्याभरासाठी लागतं ते सगळं 6,000 किंवा जास्तीत जास्त 5 ते 7च्या मध्ये माझा किराणा महिनाभराचा पूर्ण मी भरते. आणि जर महिन्याचा एकाच वेळी किराणा भरत असाल तर खूपच छान, त्यावेळी तर आपल्याला महिन्याची लिस्ट तयार करायचीही गरज नाही. आपल्याला अगदी ॲक्युरेट अमाऊंटमध्ये आपण किती ग्रोसरी किंवा किती रुपयामध्ये किराणा आणला त्याची एक्झॅक्ट अमाऊंट मिळते. त्यानंतर येतं भाज्या आणि फळं. हे जे टिक मार्क केलेले आहेत ते अगदी आपल्या मूलभूत गरजा म्हटल्या तरीही काही हरकत नाही, कारण यामध्ये आपण फारसे चेंजेस करू शकत नाही. या व्यतिरिक्त ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये थोडाफार खर्च आपण वाचवू शकतो. तर भाज्या आणि फळं, परत इथे आता तुम्ही कुठल्या सिटीमध्ये राहता, तुमच्या फॅमिली मेंबर्स किती आहेत त्यानुसार हा खर्च लागतो. तर मी इथे तिघांच्या खर्चानुसार माझं मंथली नियोजन केलेलं आहे. तर भाज्या आणि फळं मिळून मी 2,000 रुपये मंथली इथे ठेवलेले आहेत, कारण भाज्या महाग असतात, फ्रूट्स तर खूप महाग आहेत, यापेक्षा कधीकधी जास्तही लागतात. त्यानंतर दुधाचं मी इथे फक्त 500 रुपये खर्च लिहिलेला आहे, कारण दूध आमच्याकडे कोणीच घेत नाही, फार कमी असं दूध आणलं जाते, म्हणजे महिन्याचे फक्त 12 ते 15 दिवस दूध आणतो आणि ते महिनाभर आम्हाला चालतं. त्यानंतर ही फिक्स्ड अमाऊंट आहे ती म्हणजे light bill, wifi mobile recharge आणि गॅस सिलेंडर. यामध्ये फारसे चेंजेस होत नाहीत. झालंच तर उन्हाळ्यामध्ये इथे फारसा चेंज दिसतो, तोही जास्त नाही, कारण AC अजून लागलेला नाही, कूलरचं बिल तेवढं जास्त येत नाही. तर इथे जास्तीत जास्त 500 रुपयाचा फरक दिसतो, तोही फक्त उन्हाळ्यात. अदरवाईज हा खर्च 1000, 900, 1100 एवढाच येतो. त्यानंतर वायफाय आणि मोबाईल रिचार्ज. वायफायचा खर्च आणि मोबाईल रिचार्जचा खर्च मिळून इथे मी 1000 रुपये मेन्शन केलेला आहे. त्यानंतर येतं गॅस सिलेंडर. आता इथे गॅस पाईपलाईन लागलेली नाही आहे, तर त्यामुळे गॅस सिलेंडर हा 2-1.75 महिने आम्हाला चालतं, म्हणून इथे मी गॅस सिलेंडरची जेवढी प्राईज आहे त्याच्या अर्ध प्राईज लिहिलेलं आहे, म्हणजेच 500 रुपीज. त्यानंतर पेट्रोलचा खर्च. तर अश्विन ऑफिसला जातात किंवा आमचं सॅटर्डे संडे बाहेर फिरणं होतं, मीही गाडी घेऊन बरेचदा शॉपिंग करायला जाते किंवा काही सामान आणायला जाते, तर तो खर्च मिळून महिन्याचा 1000 रुपये खर्च आम्हाला येतो.
तर आता मॅन्डेटरी
ज्या गोष्टी आहेत त्या मी सुरुवातीला कवर केला, म्हणजे पेट्रोलपर्यंत.
यात फारसे चेंजेस होत नाही आणि आपण यात मी किंवा आपण सगळेच फारसे असा खर्च वाचवूही शकत नाही. आठवा पॉईंट आहे तायक्वांडो क्लास. आता रियांश तायक्वांडो क्लासला जातो. मुलांचं असं आहे की आपण मोठ्या सिटीजमध्ये असलो तर शाळेचा खर्च तर येतोच, पण अदर ॲक्टिव्हिटीजमध्येही खूप खर्च येतो. सध्या तो एकाच क्लासला जात आहे, तर त्याचे मी इथे 1500 रुपये लिहिलेले आहे. त्यानंतर येतं आउटसाईड फूड. कधीकधी बाहेर खायची काही इच्छा होते, बाहेर जेवायचा खर्च हा अजिबात नाही आहे, कारण बाहेर जेवायचा खर्च यापेक्षा जास्त येतो. तर बाहेरचं तसंही आम्ही जास्त खात नाही किंवा बाहेर जेवायला जाणंही जास्त होत नाही, पण कधीतरी बाहेरचं खाल्लं जातं, तर त्यासाठी मी इथे ढोबळमानाने 1000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर सोसायटी मेंटेनन्स. आता इथेही सोसायटी मेंटेनन्स हा प्रत्येक सोसायटीनुसार वेगवेगळा असू शकतो. तुम्ही कोणत्या सोसायटीमध्ये राहता, तुमची सोसायटी कशी आहे, कोणत्या सिटीमध्ये आहे, त्यानुसार हा खर्च येतो. तर इथे पुण्यात 2 BHKचा मेंटेनन्स हा जवळपास 3000 किंवा त्यापेक्षा जास्तही असू शकतो, कमीही असू शकतो. त्यानंतर येतं शॉपिंग. आता प्रत्येक महिन्यात अशा काहीतरी वस्तू घेतल्या जातात, मग त्या स्वतःसाठीच्या असतात किंवा मग घरी म्हणजे किचनमध्ये लागणाऱ्या असतात किंवा अशा गोष्टी असतात ज्या महिन्यातून लागतच असतात. हा खर्च कधी लागतोही आणि कधी जेवढी मी अमाऊंट लिहिलेली आहे त्यापेक्षा कमीही लागू शकतो, पण महिन्याचं 2000 रुपये खर्च मी इथे पकडलेला आहे, कारण बरेचदा किचनसाठी काही सामान आणलं जातं किंवा मग स्वतःसाठी काही शॉपिंग केलं जाते. तर 20,000 असं मी माझं इथे महिन्याचं बजेट ठरवलेलं. तर सगळ्या गोष्टींसाठी एकूण 19,500 रुपये इथे मला खर्च लागतो. आता हा खर्च नेहमीच फिक्स नसतो, कधीकधी यापेक्षा जास्तही लागतो किंवा बरेचदा यापेक्षा कमीही लागू शकतो. तर यामध्ये काही खर्च मी इन्क्लूड केलेले नाही आहेत जे वर्षाला येतात, म्हणजेच स्कूल फीज. आता बरेच जण इथे महिन्याच्या खर्चामध्येही याला इन्क्लूड करतं, पण इथे मी महिन्याच्या खर्चामध्ये हे इन्क्लूड केलं नाही. जर महिन्याच्या खर्चामध्ये हे इन्क्लूड केलं असतं तर महिन्याचा खर्च हा खूप वाढलेला असता, कारण आता पुण्यामध्ये किंवा कुठल्याही मेट्रो सिटीजमध्ये स्कूल फीज ही खूप जास्त आहे. जवळपास 1 ते 1.25 लाख हा वर्षाचा खर्च येतो, म्हणूनच मी तो मंथली खर्चामध्ये लिहिलेला नाही आहे. त्यानंतर वर्षातून एकदा आपण बाहेर फिरायला जातो, मग ते लांबचं ठिकाण असू देत किंवा जवळचं ठिकाण असू देत, वर्षातून एकदा तरी ट्रॅव्हलिंग व्हायलाच पाहिजे.
त्यानंतर
वर्षातून एकदा घराचं टॅक्सही भरावं लागतं, तर तोही खर्च मी मंथली बजेटमध्ये लिहिलेला नाही आहे. या व्यतिरिक्तही आणखी असे एक्स्ट्रा खर्च आहेत जर तुमचं स्वतःचं घर नसेल तर तुम्हाला पुण्यात राहण्यासाठी घर भाडे, रेंट हे मिनिमम 15 ते 20 हजार येऊ शकतं. मिनिमम जर तुमचं घर नसेल स्वतःचं तर हा खर्च तुम्हाला महिन्याच्या बजेटमध्ये इन्क्लूड करावा लागेल. त्यानंतर तुम्ही घर घेतलं असेल आणि त्याचा हप्ता किंवा EMI जात असेल तर अंदाजे जेवढं मला माहीत आहे त्यानुसार मी मिनिमम 20 ते 30 हजार हा महिन्याचा EMI जातो. तर हा EMIचा खर्चही तुम्हाला तुमच्या मंथली बजेटमध्ये इन्क्लूड करावा लागेल. त्यानंतर डॉक्टर आणि मेडिसिनचा खर्च मी मंथली बजेटमध्ये लिहिलेला नाही आहे, कारण तो कधी असतो आणि कधी नसतो, तर तो त्यासाठी आपण वेगळेच पैसे काढून ठेवावेत, कारण ते इमर्जन्सीसाठी लागणारे पैसे असतात आणि ते कधीही लागू शकतात, म्हणून ते वेगळे काढून ठेवावेत. म्हणून इथे मी काहीच अमाऊंट लिहिलेली नाही आहे, पण त्यासाठी एक वेगळी अमाऊंट फिक्स असते. जर तुम्ही मेट्रो सिटीजमध्ये राहत असाल तर तुमचा जवळपास महिन्याचा खर्च हा 20,000 एवढा येऊ शकतो. या व्यतिरिक्तही बरेच असा खर्च आहे जो मी इथे मेन्शन केलेला नाही आहे. कधी सणवारं येतात, बर्थडे सेलिब्रेशन असतं, कधी गेस्ट येतात, कधी आपल्याला काही मोठी शॉपिंग करायची असते, तर तो खर्च आपण प्रत्येक महिन्याच्या घर खर्चात इन्क्लूड करू शकत नाही, कारण जेव्हा सणवारं येतात तो महिना वेगळा असतो, त्या महिन्यात आपला खर्च हा कधी कधी वाढतोय. जसं दिवाळी, दसरा किंवा आता जे सण चालू होतील त्यावेळी आपला खर्च थोडा वाढू शकतो. हे बघा, एक्स्ट्रा खर्चामध्ये येतात फेस्टिवल्स, त्यानंतर आपल्याला काही मोठी एखादी वस्तू घ्यायची असते, मग ती घरासाठी असू देत किंवा स्वतःसाठी असू देत, कधी पाहुणे येतात त्यांचा खर्च, वर्षभरात बर्थडेज किंवा ॲनिव्हर्सरी येतात, फिरायला जातो किंवा बाहेर जेवणं होतं त्याचा खर्च वेगळा, त्यानंतर काही लग्नकार्य असेल किंवा कुठलं फंक्शन असेल तर त्यासाठीचा वेगळा खर्च. आता या 20,000मध्ये आपण कुठे सेव्ह करू शकतो किंवा कशी बचत करू शकतो हे आपण बघूया. तर सगळ्यात आधी किराणा. किराणा आणताना कुठे स्वस्त मिळतो हे बघून जर आपण किराणा आणला किंवा मग महिन्याचा किराणा एकदमच भरला तर इथे आपली थोडी बचत होऊ शकते. त्यानंतर शॉपिंग ही काही ठरलेली नसते, तर शॉपिंगमध्येही तुम्ही बरंचसं सेव्ह करू शकता. त्यानंतर फ्रूट्स आणि भाज्या याही तुम्ही होलसेल मार्केटमधून आणल्या तर यामध्येही जवळपास 200 ते 300 रुपयांची बचत होऊ शकते. त्यानंतर येतं लाईट बिल. आता यामध्ये बचत फारशी तेवढी होणार नाही, पण गरज नसताना लाईट चालू ठेवणे म्हणजेच लाईट बिल जास्त येतं, म्हणून जेव्हा गरज आहे तेव्हाच लाईट्स चालू ठेवा. त्यानंतर वायफाय लागलं असेल तर मोबाईलचा रिचार्ज हा कमी केला तरीही चालेल. तर I hope आजच्या माझ्या या कॅल्क्युलेशनवरून तुम्हाला कळलं असेल की मेट्रो सिटीजमध्ये राहण्यासाठी मुलांची फीज, घरभाडे, EMI यासाठी आपल्याला किती खर्च येतो आणि Middle Class Family साठी मेट्रो सिटीजमध्ये राहण्यासाठी मिनिमम एवढा खर्च हा प्रत्येक महिन्याला ठरलेला आहे. त्यामध्ये फारसे चेंजेस होऊ शकत नाही, एकतर ते थोडे कमी होऊ शकतात किंवा मग थोडे वाढू शकतात.
तर I hope तुम्हाला कळलं असेल आणि व्हिडिओही आवडला असेल. अशा प्रकारे मी माझा घर खर्च मॅनेज करते. आणि परत एकदा मी इथे सांगेल की तुमचं इन्कम त्यावरून तुमचा घर खर्च हा करायचा आहे. तुमचं इन्कम किती आहे त्यावरून तुमच्या घर खर्चासाठी तुम्हाला एक स्पेसिफिक अमाऊंट द्यायची आहे आणि त्यानुसार बाकीच्या गोष्टी मॅनेज करायच्या आहे. तर चला मग, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, ज्या कमेंट्स मला आलेल्या होत्या या व्हिडिओवरून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाले असतील तर तसंही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला मग आता मी व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि स्वतःची काळजी घ्या.